आज हे पोरं डायरेक्ट पिकअपची बॉडी चोरून नेत होते. तर काय विषय पब्लिक, आपल्याला थोडं बाजारात काम होतं, कारण मित्राचा फोन आलेला होता. कारण आज ड्रायव्हर असल्यामुळे आपल्या गावातला बाजार असतो आणि त्यात त्यांनी कशाला बोलवलं, कारण मला वाटलं आता भाजीपाला विकायला इथं काय. आणि बाजारात जातानाच त्याची गाडी रस्त्यात दिसली, म्हणलं गॅरंटी बाजारात घुसेल. बाजारात आलो, दोन तीन गाड्या हिंडलं, पण तो काय दिसला नाही. पण हे दोघं कोणी इथं बटाटे घेऊन राहिले. अरे हाच येतो, मला जरा दिसायला प्रॉब्लेम झालेला. मी याच गल्लीतून तीनदा गेलो, पण मला काय दिसला नव्हता. आता दिसलेला होता, मग त्याची गोणी गाडीवर टाकली आणि त्याचे कांदे आणि बटाटे घेऊन निघालो बाहेर. मी आलो होतो तेव्हा काय गर्दी नव्हती, पण आता कुठून गर्दी आली तेच कळा. मग इथे येऊन डायरेक्ट बाहुबली आणि गोणी आतमध्ये ठेवून दिली. त्याला म्हणलं गोणी उघडीच होती, पाय बटाटे बिटाटे पडले का? त्याचे बटाटे बिटाटे सापडून आम्ही निघालो घरी. तेवढंच जाताना मला बिना बॉडीची पिकअप दिसली. म्हणलं बॉडी बिडी चोरून नेली काय नाही कोणीतरी आता. पण मग लक्ष काय साईडला जात नव्हतं आणि जावं गेलं तेव्हा मला ही गाडीची बॉडी दिसली. आता हे पण मला असंच वाटत होतं, मला करत डोळे चेक करायची गरज आहे. आधी बाजारात मित्र दिसला आणि नंतर पिकअपची बॉडी. आणि या चोरी बिरीचा काही विषय नव्हता. या मित्रांनी बॉडी ना रिपेअरला टाकलेली होती आणि ते आम्हाला काय उचला म्हणून या भाऊला बोलून घेत. त्याच्यात तो डायरेक्ट पिशवी हातात घेऊन आला. मला तर वाटलं बॉडी पिशवीत टाकून नेतो का काय नाही. मग काय शेवट मी सोडून सगळ्यांनी बॉडीवर केली आणि यांच्यातल्या ज्या जणांनी पिकअप रिवर्स घातली. मग सगळी बॉडी गाडीवर बस फिट करून दिली एकदम क्वालिटी मध्ये. बॉडी तर.